बघा, आपण त्याला बाहेर घेऊन जात आहे.
नाही का आधी माणसं.
हा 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 उंदराच्या बेडकाच्या शोधामध्ये घरामध्ये येऊ शकतो. खूप चपळ असतो, खूप चंचल असतो. त्याला काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani आणि आपण पाहतात Sarpamitra Vani हा एक मराठमोळा युट्यूब चॅनल. तर आम्ही गावाला गेलो असताना मला तातडीने कॉल आल्यानंतर आम्ही घाई गर्दीत आलो. आमची माऊताई पण आलेली आहे, नागपंचमीची कन्या तनिष्का. आणि बघा, तर आपल्याकडे कोणतंही साहित्य नाही, तरी आपण काळजी घेऊन अनुभवाच्या अनुसार साप रेस्क्यू करू. घरात गेलेला आहे ना, पाहिला कसा आहे कलर? हा का? तर बघूया घरामध्ये. चला, घरात कुठं आहे आपण शोधाशोध केल्यानंतर साप.
सोने इड चौरंगा खाली इड होता.
हा.
मग इडून त्या पिढ्यापासून तिकडे सरकला आणि तिकडून पुन्हा मांग सरकला इकडं. पण मग आम्ही पळालो ना, मग तो इकडे गेला का इकडे गेला काय पाहिलं.
बर, ह्याच रूम मध्ये असू शकतं असं. मित्रांनो बघा, अडचणीचा भाग आहे. जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी लागते. हे बघा, इथं बसलेला आहे.
बरं ते
कुठं बसलोय मला तर काही दिसलं नाही.
सोने, त्या लक्ष हा.
तिकडं लक्ष ठेवा. हं? हे बघा, इथं बसलेला आहे. ओ, बघा, आपण त्याला बाहेर घेऊन जात आहे.
आहे ना तिकडे.
चला तर बघा, इथं मध्ये अडचणीचा भाग होता, आपण म्हणून बाहेर घेऊन आलेलो आहे.
त्यानंच नाही त्या दिवशी उडी मारली, चप्पल नाही. हा
कोणता आहे त्यांना माहिती असेल ना.
सगळं सांगतो, काय अडचण नाही.
इकडं कोणी नाही का आधी माणसं?
हा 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 बघा, आपण जो साप बघताय, भारतातील अत्यंत चपळ, खूप भित्रा असा इंडियन रॅट स्नेक इंग्लिशमध्ये म्हणता आणि मराठीमध्ये धामण या नावाने ओळखलं जातं. आपण साईडला धामण सापांचे जे सहा प्रकार आहे ते साईडला टाकत आहे. बघा, हा जो साप आहे उंदराच्या बेडकाच्या शोधामध्ये घरामध्ये येऊ शकतो. खूप चपळ असतो, खूप चंचल असतो. त्याला काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर बघा, हा जो साप आहे पिल्लं न घालता अंड्यांना जन्म देतो. बघा, योग्य प्रकारे आपण बरणीमध्ये टाकलेला आहे आणि काही वेळातच त्याला निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे.
अगं, इकडून निघेले.
मित्रांनो बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापांच्या जाती या सर्व माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. या सापाला कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता आपण काही वेळातच आवड हवी अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर मग चॅनलला एकदा सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी पोहोचवण्याचं काम करू. धन्यवाद. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा, जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले मनापासून धन्यवाद.